बातमी आहे Sindhudurg मधून. Sindhudurg मध्ये रुग्णाच्या जीवाशी खेळ सुरू आहे. रुग्णाला मुदत संपलेली सलाईन लावण्यात आली आहे. Sindhudurg मध्ये रुग्णाच्या जीवाशी खेळ केला जातोय. रुग्णाला मुदत संपलेली सलाईन लावण्यात आलेली आहे. शिरोडा उपजिल्हा रुग्णालयातील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे.
आणि तुम्ही यायच्या अगोदर पासून हे मेडिसिन्स एक्सपायर झालेले आहेत आणि तुम्ही 2 महिने येतात आहे, तुमचा 2 महिन्यात एकदाही त्या मेडिसिन्सवर लक्ष पडलं नाही.
सहा सहा महिन्यापूर्वी.
आणि त्या आल्यात कसं हे 6 महिन्यामध्ये एकदाही तुम्हाला वाटलं नाही ते मेडिसिन चेक करावं, सलाईन्स वगैरे. मग कसे दिसले मिळाले ते सांगा.
6 महिन्याचे कसे काय भेटले ते फक्त सांगा मला.
अजून पण तुमच्याकडे आहेत स्टॉक अवेलेबल तसा एक्सपायर्डचा, आमच्याकडे व्हिडिओ पण आहे त्याची.